सांगोला शहरातील आरोग्यसेवेमध्ये नामांकित असलेल्या आलदर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुरू झाली असून रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर महावीर आलदर यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर महावीर महादेव आलदर, बालरोगतज्ञ. कालपासून आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना लागू झालेली आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये जन्मलेल्या बाळापासून वयाच्या अठरा ते वीस वर्षापर्यंत बाळांची मोफत सुविधा उपलब्ध झालेली आहे. तरी सर्व सांग सांगोल्यातील तालुक्यातील व आजूबाजूच्या तालुक्यातील लोक लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी लोकांना विनंती करतो. आपल्या हॉस्पिटलमध्ये लहान मुलामध्ये म्हणजे जन्मलेल्या बाळामध्ये कमी दिवसाचे बाळ, निमोनिया, बाळाने पोटात शी केले असेल तर, बाळाचे वजन कमी असल्यास, बाळाला कावीळ झालेले असल्यास, याची सर्व याच्यामध्ये अजून बरेचसे आजारांचा नवजात बालकामध्ये समाविष्ट केलेला आहे. ते आपल्याला इथं मोफत मोफत त्याची सुविधाचा लाभ घेता येईल. तसेच बालक मोठे असल्यास त्याला डेंग्यू, मलेरिया, सर्पदंश, निमोनिया असे विविध प्रकारचे आजाराचा सुद्धा यात समावेश केलेला आहे. सर्जरी विभागात बघायला गेलं तर हर्निया, हायड्रोसिल, आतड्यांचे आजार, लघवीचे आजार, मूत्रपिंडाचे आजार याचा पण समाविष्ट केलेला आहे. त्याचा पण आपण लाभ घेऊ शकता. तरी या योजनेमध्ये गरजू लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी आलदर हॉस्पिटलतर्फे विनंती करतो. आपले हॉस्पिटल रेल्वे स्टेशनसमोर सांगोला येथे आहे. नमस्कार.
आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.